गुड मॉर्निंग, सुप्रभात. आपलं सर्वांचं चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कालचा एपिसोड जो आपण पाहिला ज्याच्यामध्ये मी पुण्याहून निघालो आणि अक्कलकोटला माझा प्रवास झाला. अक्कलकोटला मी संध्याकाळी 6-6:30पर्यंत पोचलो होतो. त्यामुळे सगळ्यात आधी मी गाडी आपलं जे पार्किंग आहे मोठं अन्नछत्राच्या इथलं, तिथं गाडी पार्क केली आणि तिथून थेट मंदिरात गेलो. सगळ्यात आधी मला स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं, हे मी कालच्या प्रवासात आपल्याला सांगितलेलं होतं. संध्याकाळची वेळ होती, आरतीची वेळ झालेली होती, त्यामुळं खूप छान असं माझं दर्शन झालं वटवृक्ष मंदिरात. तिथून बाहेर पडल्यानंतर प्रसादालयात गेलो, म्हणजे हे जे अन्नछत्र आहे तिथं जाऊन पहिला प्रसाद घेतला. तोपर्यंत रात्रीचे 8:30-9 वाजले होते. आणि तिथून बाहेर आल्यावरती मी आपल्याला काल म्हणालो होतो की आज मला आपल्या सर्वांना, आपल्या सर्व प्रेक्षकांना, सबस्क्रायबरना एका अशा व्यक्तीची ओळख करून द्यायची आहे. अक्कलकोटमध्ये असलेली ही व्यक्ती इथे येणाऱ्या भाविकांसाठी एक खूप वेगळ्या पद्धतीचं स्वामी सेवा म्हणता येईल आपल्याला, एक खूप छान कार्य करत आहे. आणि अशा या व्यक्तीला भेटण्यासाठी मी फोन केला तर त्या व्यक्तीनंच मला पार्किंगमध्ये येऊन भेटतो असं सांगितलं. आणि ही व्यक्ती आहे प्रतीक पिंगळे. प्रतीक पिंगळे आणि त्याचे दोन मित्र असा या तीन जणांचा समूह म्हणजे अक्कलकोटमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी एक अनोखी सेवा देत आहेत. आणि या सेवेची माहिती देण्यासाठी मी त्याला भेटायला बोलवलं होतं. रात्र असल्यामुळं आम्ही असं ठरवलं की उद्या सकाळी आपण गुरु मंदिरात भेटू, जिथं मला प्रतीक सर्व माहिती देईल. आता आपण आलो गुरु मंदिरमध्ये, बाळप्पा महाराजांचा मठ. नमस्कार मित्रांनो, आपण जेव्हा अक्कलकोटला येतो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना अक्कलकोटला रात्री अपरात्री आपला प्रवास होतो, रात्री अपरात्री पोचतो. काही जणांचं असं असतं की ते सहकुटुंब आलेले असतात, लहान मुलं असतात त्यांच्यासोबत, आणि मग या लहान बाळांना रात्री इथं दूध हवं असेल, जेवणाची व्यवस्था कधी होत नाही कारण प्रवासातनं आलेले असतात. मग अशा व्यक्तींना इथं हे तीन मित्र इथं येऊन मदत करतात. तर ह्या तीन मित्रांपैकी एकाला मी गाठलाय. हा कॅमेरा शाय पर्सन आहे, म्हणजे याला कॅमेरासमोर यायचं नव्हतं, पण मी त्याला विनंती केली, म्हटलं मित्रांनो तुम्ही खूप छान काम करताय आणि तुमचं हे कार्य या सगळ्यामध्ये या समाजात लोकांना कळावं, तर तुमच्या तोंडून ऐकायचं. तर आज आपल्यासोबत स्वतः प्रतीक पिंगळे आलेले आहेत.
चला तर मग मी तुमची ओळख करून देतो.
नमस्कार, मी प्रतीक पिंगळे. मी अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ यांचे सेवेकरी म्हणून आहे. सध्या लोकांना कोणा मदत लागली, रात्री अपरात्री रूम भेटली नाही, गाडी कधी खराब झाली तर कधी पण तुम्ही कॉल करू शकता. आम्ही सदैव तुमच्या मदतीसाठी तयार आहोत. रात्री लहान बाळ असेल त्याला दूध रात्री 10 नंतर 11 नंतर हॉटेल बंद होतात, मग दूध पण भेटत नाही. त्यासाठी कुणाला काय असलं तरी कॉल करून तुम्ही आमची मदत घेऊ शकता आणि सगळी मदत ही मोफत निस्वार्थपणे केली जाते स्वामींची सेवा म्हणून.
प्रतीक, मला एक माहिती द्या की तुम्ही हे जेव्हा करता, हे तुमच्या हे जे काही याला खर्च येतो, म्हणजे आता तुम्ही मला म्हणालात की गाडी बंद पडली तर रात्री अपरात्री अक्कलकोटच्या आसपास जरी गाडी बंद पडली तरी तुम्ही धावून जाता का?
हां, हा पूर्ण कुठं पण पडू दे, अक्कलकोट जवळ सगळीकडे जातो. आपला गॅरेजवाला आहे तो पण येतो, तो पण जर बाहेर 1000 रुपये काम असेल तर 700-800 मध्ये करून देतो. एवढं रात्री येऊन पण ते काय चार्ज लावत नाही एक्स्ट्रा.
करून द्या. अच्छा. आणि जेव्हा दुधाचं वगैरे आपण म्हणतो की लहान बाळ असतं की मग त्यावेळेस तुमच्याकडं कसं, म्हणजे तुम्ही हे तयारी ठेवता?
हा, आता आपल्या घरामध्ये असतंच ना, निदान अर्धा लिटर तर दूध शिल्लक असतंच दरवेळेस, मग ते नेऊन द्यायचं घरचंच.
अच्छा, मग घरातलं जे आहे ते दूध तुम्ही घेऊन जाता आणि देता त्यांना.
हा हा हा, तेवढं शिल्लक असतंच.
असं कधी जेवणाचं वगैरे जेव्हा लोकांना तर त्यासाठी येतं का फोन?
जेवणाचं कसं दादा, आता जे असेल ते आम्ही अवेलेबल करून देतो असं आहे.
म्हणजे घरात जे असेल शिजलेलं अन्न ते तुम्ही देता त्यांना.
हा हा ते हा ते नाही तर बाहेरून कुठून पण असं हॉटेलवाले ओळखीचे आहेत, कधी रात्री त्यांच्याकडे पण असतं, मग ते आम्ही करून देतो.
ओके, बर. अच्छा, म्हणजे तिथं जेवणाचं तयार अन्न असेल ते तुम्ही घेता, गरम करता आणि त्या व्यक्तींना जाऊन देऊन येता तुम्ही.
हा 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 हा, तेवढंच फक्त.
तुम्हाला जर का अशा वेळी जर संपर्क करायचा असेल तर तुमचा म्हणजे तुम्हाला कोणत्या नंबरवरती कसं कॉन्टॅक्ट करायचं?
हा, माझा 8788716402 नंबर आहे व्हॉट्सअपला.
87
88716402.
हा तुमचा नंबर आहे आणि याच्यावरती तुम्हाला फोन केला की हे बरं, तुम्हाला कधी फोन करावा का कधी?
हां हां, तर लगेच आम्ही जातो. 24 तास कधी पण करा.
24 तास फोन कधीही बंद नसतो.
हां, तसं काय नाही. हां, नाही नाही, काही कारणामुळे उचलला नाही तर कॉल बॅक करतो, पण होतच कॉन्टॅक्ट होतं.
बरं बरं, म्हणजे मंदिरात वगैरे असाल किंवा आरतीची वेळ त्या ह्याच्यात जर असेल तर पण तुम्ही परत रिवर्ट कॉल बॅक करता.
हां, गर्दी वगैरे, हां, तेवढ्या ह्याच्यात फक्त जमत नाही, पण कॉल बॅक करतो. हां.
मित्रांनो, हे असे आमचे प्रतीक पिंगळे आहेत. आणि रात्री मी शूट का नाही केलं कारण अंधार होता आणि असा हा प्रतीक आपल्याला भेटलेला आहे. तर आपण जर कधी अक्कलकोटमध्ये आलात, आपल्याला अशी जर कोणती अडचण आली, अडचणीच्या वेळेस आपल्याला एक हक्काचा माणूस आता अक्कलकोटमध्ये आहे हे लक्षात ठेवा. आणि आता आपण गुरुमंदिराची माहिती घेऊया. ह्या ज्या पांढऱ्या चौकोन आखलेले आहेत, म्हणजे फरशीवर पांढऱ्या रंगानं जे चौकोन आखलेत, त्या प्रत्येक फरशीवर स्वामींच्या पायाचे ठसे उमटलेले आहेत.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव समर्थ कुंभार. हा गुरु मंदिर. गुरु मंदिर म्हणजे स्वामींचे दोघं शिष्य होते, चोळाप्पा आणि बाळाप्पा. त्यात म्हणजे स्वामींचे लाडके शिष्य बाळाप्पा महाराज. हे गुरु मंदिर, त्यांची समाधी आहे तिथे. समोर जे नागाचं फणा दिसेल ना गाभाऱ्यात, त्याच्या खाली बाळाप्पा महाराजांचं भूगर्भ समाधी. मेन म्हणजे कसं, मेन स्वामींचं पादुका इथे आहेत. स्वामींच्या पादुका म्हणजे स्वामींनी बाळाप्पांना दिलेले चिन्मय पादुका, छाटी, दंड, रुद्राक्षमाळ सगळे इथे आहे. बघा, छत्रीच खाली स्वामींची मूर्ती दिसेल ना, त्याच्या खाली दोन चांदीचे कडाव पादुका आहेत बघा, ते चिन्मय पादुका आहेत. म्हणजे स्वामींनी स्वतः वापरलेले चिन्मय पादुका स्वहस्ते बाळाप्पांना देऊन बाळाप्पा महाराजांनी मठ स्थापन केलेत. हा मठाला आता 124 वर्ष रनिंग चालू आहे. आणि गाभाऱ्यात राईट साईडला तुम्हाला गणपतीचं मूर्ती आहे, तिकडे वर कोपऱ्यात बघा राईट साईडला, आणि ते वर रुद्राक्षमाळ वगैरे आहेत बघा, सगळं स्वामींनी स्वतः वापरलेलं आहे. आणि या समोरच्या पेटीत स्वामींचं चर्म पादुका आहेत बघा, समोरची मूर्ती आहे त्याच्या खाली स्वामींचं पेटीत स्वामींचं चर्म पादुका आहे. आणि या बाळाप्पा महाराजांचं मूळ फोटो आहे. हा बाळाप्पा महाराजांचं मूळ फोटो आहे. बाळाप्पांचं झालं की गुरु गादीवर आले गंगाधर महाराज, त्यांची समाधी इथं दिसते बघा. गंगाधर महाराज आले की गुरु गादीवर आले अक्कलकोटचे गजानन महाराज, शिवपुरी इथनं 3 किलोमीटर तिथं गजानन महाराजांची समाधी आहे. आणि या स्वामींसाठी खास बाळाप्पा महाराजांनी बांधून दिलेले 3 पायऱ्यांचा शेजघर म्हणतात त्याला.
हे का?
हा, म्हणजे स्वामींसाठी खास बाळाप्पा महाराजांनी त्यावेळेस बांधून दिलेले 3 पायऱ्यांचा शेजघर तुम्ही बघू शकता इकडे. म्हणजे इथे बाळाप्पा महाराजांनी बसायचे त्या खुर्चीवर, त्या खुर्चीवर गंगाधर महाराजांनी बसायचे. म्हणजे संध्याकाळी 7 ते 8 आरती असते, इथे 7:45 वाजता शेज आरती. शेज आरती म्हणजे इथे स्वामींना हुक्का चिलमी पाजून निद्रिस्थान करतात, म्हणजे मच्छरदाणी वगैरे बांधले जातात. तुम्ही समोरच्या फोटोमध्ये बघू शकता. हा बघा पावलं उमटले. 25 नोव्हेंबर 2017 साली हा पावलं उमटले. हा पावलं म्हणजे मंदिर रिनोव्हेशन करणार होते. रिनोव्हेशन म्हणजे जुना फरशा काढून नवीन स्टाईल फरशा किंवा मार्बल टाकणार होते. म्हणजे ज्या दिवशी फरशा बदलणार होते त्या दिवशी प्रत्यक्ष स्वामींचं पावलं उमटलेत. म्हणजे स्वामींनी असं प्रचिती दिलेत की जुना आहे ते तसं राहू द्या, नवीन काहीही करू नका. तुम्ही बघू शकता सगळे सागवानीचं आहे. 1901 मध्ये बांधलेला पूर्ण सागवानीचा, फक्त त्याला साईडला सपोर्टिंग दिलेलं, म्हणजे याला काय होऊ नये म्हणून.
हे काय?
हा वेद मंदिर सप्तश्लोक.
ते कसे दुपारी 12:30 ते 3 गाभाऱ्याच्या पाठीमागे महाप्रसाद असतो. दुपारी 12:30 ते 3 मागे महाप्रसाद असतो. परत संध्याकाळी 7 ते 8 आरती असते. 8 ते 10:30 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो. दोन्ही टाइम 12 महिने कंटिन्यू महाप्रसाद असते.
अच्छा
महाराजांनी 124 वर्षापासून चालू केलेला हा इथे महाप्रसाद या गुरु मंदिरात.
अच्छा, महाराजांनी सुरू केलेला आहे तो.
हा हा 124 वर्ष झालं झालं
म्हणजे अन्नछत्र जे आहे ते तर ते ट्रस्टनं केलंय, पण खरं अन्नछत्र किंवा जे प्रसाद सुरू केला तो स्वामी महाराजांनी चालू केलाय.
मेन इथे चालू झालं. हा महाराजांनी हा हा इथे 124 वर्ष चालू झाला. इकडचं झाल्यानंतर तिकडे चालू केलं.
स्वामी महाराजांनी सुरू केलेलं अन्नछत्र ही माहिती बऱ्याच जणांना नाहीये ना.
म्हणजे कसं आत होते, म्हणजे गल्लीमध्ये होते, काही लोकांना जास्त माहिती नाही.
हा हा,
आणि तुम्हाला सांगितलं ना इथे गजानन महाराज म्हणजे गंगाधर महाराज आले की गुरु गादीवर आले अक्कलकोटचे गजानन महाराज. म्हणजे इथे गजानन महाराजांची बसायची खोली आहे. महाराजांनी इथे बसून सगळ्यांना दर्शन वगैरे देणार आहे. म्हणजे इथे त्यांचं
महाराज या खोलीत बसत असत. अच्छा, गजानन महाराज, अक्कलकोटचे गजानन महाराज.
गजानन महाराज, अक्कलकोटचे गजानन महाराज. हा म्हणजे इथे असं वैशिष्ट्य आहे की जे का आपलं मनात इच्छा वगैरे बोलायचं असेल ना, तुम्ही इथे इच्छा बोलू शकता.
अच्छा,
आणि इच्छा पूर्ण झालं की इथे फक्त काही नाही, 1.25 किलो पेढा इथे नैवेद्य दाखवायचं असतं, तुला सोडून काही नाही. आणि ते तेवढंच आहे, बाकी काही नाही.
एवढंच करायचं,
महाराज अपेक्षा नाही.
काही अपेक्षा नाही. आणि ह्या सगळे जे देवारे किंवा हे जे महाराज असताना त्यांनी स्थापन केलेले म्हणजे हे सगळे.
महाराज असताना पासून आहेत गजानन महाराज. हो, गजानन महाराज असताना पासून
अच्छा, मग यामध्ये जैन धर्मियांचं पण वगैरे बरंच आहे, सगळ्या सगळ्या यांचं आहे, गौतम बुद्धांचं पण याच्यात केलेलं आहे.
सगळं देवदेवता आहे, सगळे आहेत. हो, सगळे पण आहेत.
मित्रांनो, गुरुमंदिराच्याच आवारात अजून एक सुंदर दडलेलं मंदिर आहे. हे मंदिर आहे प्रभू श्री रामांचं आणि हे राम मंदिर स्थापन केलं होतं स्वतः समर्थ रामदास स्वामींनी. राम मंदिर आहे हे. मला
समर्थ रामदास स्वामी शिवाजी महाराजांच्या काळात बांधलेलं आहे.
हे रामदास स्वामींनी स्थापन केलेलं आहे.
हा, रामदास स्वामी. इथे रामाची मूर्ती एकमेव आहे, ती सीता मांडीवर घेतलेली आहे. सीतेला मांडीवर घेतलेली एकमेव मूर्ती.
म्हणजे रामदास स्वामी पण इथे येऊन गेलेले आहेत.
हा, त्यांनीच हे मंदिराची स्थापना केली.
मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या 11 मारुती मंदिरांची माहिती असेलच, पण रामदास स्वामींनी अक्कलकोटमध्ये स्थापन केलेलं श्री रामाचं मंदिर याची माहिती मला खरंच नव्हती. आणि अजून एक सुखद धक्का होता जेव्हा मी प्रभू श्रीराम आणि सीतामातेची जी मूर्ती पाहिली गाभाऱ्यातली, ते तर खरंच एक सुखद अनुभव म्हणता येईल आपल्याला. याच गुरुमंदिर परिसरात एक सुंदर आणि छोटी अशी एक गोशाळा पण आहे. मित्रांनो, अक्कलकोटमधला आजचा दिवस खरंच खूप सुंदर आहे.
प्रतीकसारखा मित्र भेटला, तो करत असलेलं कार्य त्याची माहिती मिळाली. त्यानंतर गुरु मंदिरात आलो. या गुरु मंदिरामध्ये स्वतः स्वामी समर्थांनी सुरू केलेली 124 वर्ष जुनं असं अन्नछत्र पाहायला मिळालं. ही सुंदर गोशाळा पाहायला मिळाली. समर्थ रामदासांनी स्थापन केलेलं प्रभू श्रीरामांचं एक सुंदर मंदिर पाहता आलं. ही सर्व माहिती घेऊन आता मी इथून बाहेर पडायचा निर्णय घेतला. अजून एक माहिती द्यायची आहे, आपल्याला जर गुरु मंदिरात यायचं, इथली जी माहिती हवी असेल येण्याआधी, तर हा समर्थ आहे ज्यांना मगाशी मंदिराची माहिती दिली, तो आता गोशाळेत गोसेवा करण्यासाठी आलेला होता. तर त्याचाही मी संपर्क नंबर आपल्याला देतो, जेणेकरून आपल्याला जर गुरुमंदिरात यायचं असेल, काही माहिती हवी असेल तर आपण त्याला संपर्क करू शकता. तुझा नंबर देऊन ठेवशील का? जर का कुणाला यायच्या आधी फोन करायचा असेल तर तुझा नंबर सांगून ठेव.
853073
पुन्हा सांग. हां,
8530726295. Samarth Kumbhar.
ठीक आहे समर्थ, चालेल, धन्यवाद. मित्रांनो, आता मी निघालोय ते स्वामी समर्थांच्या समाधी मंदिरात जाण्यासाठी. स्वामी समर्थांचे परमभक्त चोळप्पा महाराज यांचं घर जिथं आहे तिथंच हे समाधी मंदिर आहे. मंदिरात, समाधी मंदिरातनं दर्शन घेतल्यावरती शेजारीच एक द्वार आहे आणि त्या द्वारातून आपण येतो श्री चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये.
बंद केलं.
बंद केलंय?
नाही, त्यांचे परवा दिवशी एक्सपायर झालेत ना ते घरात.
हो का?
त्यामुळे इथं महाराजांनी वापरलेल्या वस्तू सगळ्या.
इथं का?
अंगारका, कपनी, रुद्राक्ष माळत्या, पादुका आहे.
अच्छा.
इथे लिहिलेलं आहे काय काय पूर्ण.
मला प्रतीककडनं अशी माहिती मिळाली की यांच्या घरी काही दुखवटा असल्यामुळं काही कारणास्तव आता हे घर काही दिवसांसाठी बंद ठेवण्यात आलेलं आहे. चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये आपल्याला ती विहीर पण पाहायला मिळते, ज्या विहिरीचा उल्लेख स्वामी समर्थांच्या कथांमध्ये आपण ऐकलेला आहे. दर्शन घेतल्यानंतर आता इथून मी निघायचा निर्णय घेतला. प्रतीकनं मला अजून एक ठिकाण दाखवायचं ठरवलं होतं आणि हे ठिकाण पण खूप अद्भुत आहे.
मित्रांनो, आता समाधी मंदिरातनं निघाल्यानंतर आपण परत वटवृक्ष मंदिराकडे आलो.
ते अन्नछत्र आहे ना पलीकडचं मोठं, त्याची सुरुवात इथं झाली.
हां हां,
हे जुनं अन्नछत्र जन्मेजय राजे यांनी चालू केलं होतं.
राजांनी सुरू केलं ते, ही जागा आहे पहिली.
हां, इथं चालू केलं लोकांच्या वर्गणीतून सुरुवात इथं.
अच्छा, म्हणजे इथं बसायचे आधी लोक, इथं अन्नछत्र सुरू केलं.
हां, नाही, हां, इथं जेवण इथं लोकांना भक्तांना नाही का, भक्त यायचे तसं जायचं.
हां, तेच ना. आणि मग जसं ते वाढत गेलं ती जागा मग मोठी केली.
हां, ते आता मोठं झालं, तेवढं मोठं झालं, म्हणजे झाडाचं वटवृक्षाचं रूपांतर झालं ते.
अच्छा, क्या बात आहे. आज ही जागा पाहत असताना एक विचार आला मनात की लोकांच्या इथं पंगती बसत असतील, पत्रावळ्यांवरती तो प्रसाद वाढला जात असेल. त्या काळात जे काय 100, 200, 1000 भाविक येत असतील त्यांच्यासाठी इथं ते अन्न शिजवलं जात होतं, तो प्रसाद इथं वाटला जात होता. हा विचारच खूप एक छान आल्हाददायक एक खूप सुंदर अनुभव देतो आपल्याला. प्रतीकनं खूप छान वर्णन केलं. मला म्हटलं सर, म्हणजे इथं लावण्यात आलेलं जे रोपटं आहे त्याचं एक मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालंय आणि खरंच तसंच झालेलं आहे आज. म्हणजे हे जे वटवृक्ष म्हणतो आपण, तर या वटवृक्षाखाली, हां, या झाडाखाली
हां, मेन महाराजांचा वटवृक्ष 22 वर्ष महाराजांच्या इथं वास्तव्य होतं. महाराजांनी या ठिकाणी देह सोडलेला आहे. हां, आणि आतमध्ये त्या बारक्या पादुका दिसत नाही, तिथं कान लावलं की आज पण आवाज ऐकू येतो.
या ठिकाणी द्यायचं. मित्रांनो, आता वेळ झाली आहे अक्कलकोटमधून निघण्याची. एक खूप सुंदर अनुभव, खूप छान आठवणी घेऊन मी अक्कलकोटमधनं निघत आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी आता इथून निघतोय ते आता थेट मी माझ्या हॉटेलवर जातोय. काल रात्री मी अक्कलकोटमध्ये आल्यावरती मी ज्या हॉटेलमध्ये मुक्काम केला होता त्या हॉटेलची पण आपल्याला माहिती द्यायची आहे. तर चला तर मग आधी आपण हॉटेलवर जाऊया आणि तिथं मी तुम्हाला हॉटेलची सगळी माहिती देतो. मी काल रात्री राहिलोय ते हे हॉटेल आहे, ग्रँड वृंदावन. अक्कलकोट भक्त निवासापासून 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. छान आहे व्यवस्था इथं.
आत्ता जिथं राहतोय त्यांचं इथं खाली रेस्टॉरंट पण आहे. ब्रेकफास्ट करतो आणि मग इथून पुढच्या प्रवासाला निघतो. मी इथं ब्रेकफास्टसाठी इडली वडा असं मागवलं होतं, एक पाण्याची बाटली आणि हे खाऊन झाल्यावर कॉफी घेतली आणि या तिन्हीचे मिळून 110 रुपये वगैरे काहीतरी झालं. आता मी तुम्हाला माझी रूम दाखवतो. ही अशी सुंदर अशी रूम मिळाली मला. पण 3 जणांसाठी, एका बिग फॅमिलीसाठी आयडियल आहे. Hotel grand Vrindavan. मित्रांनो, आता अक्कलकोटमधनं निघायची वेळ झाली आहे. तर आता मी निघतोय ते एका अनोख्या ठिकाणी, अक्कलकोटपासून एक 1.5 तासाच्या प्रवासावरती. तर चला तर मग माझ्यासोबत या प्रवासात.